ट्युशनहून यायच्या अगोदर संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे, कारण की परत त्याचा मला अभ्यास घेता येते म्हणून. जेवणामध्ये बनवत आहे मी सोयाबीन पुलाव, साध्या सिंपल पद्धतीनं. तळली आता. फोडणी तळल्यानंतर काळं तिखट, हळद, चवीनुसार मीठ, मिठाच्या पाण्यात भिजवून घेतलेले सोयाबीन, गरम पाण्यात भिजवले होते. तांदूळ. सोयाबीन पुलाव आपला शिजला. तर चला आता आपण Samarthला घेऊन येऊया आणि थोडंसं काम आहे रोडलाही. चला हरतालिकेचं काय साहित्य भेटतंय का ते पण बघूया. चल ना, मी जाऊ का? तू बसतो का घरी? शेंगदाणे खातोय आता, मूठ भरून शेंगदाणे घेत. हा चल देते देते, चल चल देते, वाटणं देते तुला एक एक. इतके शेंगदाणे आवडतात ना विचारू नका. मस्त असा फोडणीचा भात. कामाला लावलंय कारण उद्या जायचंय गावाकडं गणपतीसाठी, त्यामुळे इथं चालली आता साफसफाई घराची. पझल एकामध्ये काढा, बाकीचे सगळं जाळीत. मी पण करू लागते. वरून आले, खाऊ दिला त्यांना खायला. सोयाबीन पुलाव केला होता ना, ते दिला. आता चालले घराची साफसफाई. उद्या या हरतालिका, हरतालिकेची मी पूजा करेन आणि गावाकडे, कारण गावाकडे आपल्याला गणपती बसवायचा आहे. काय झालंय, दोघं भांडण का करताय? काय झालं लाडू? भांडण ना? हा भरा भरा. दादा तुझी खेळणी घेतोय. दादा नको रे लाडूची घेऊ, छोटा लाडू. काय तर केला तू आता? दाखवा, हार्ट बनवला ना? बघू इकडे. आजकाल तुला हार्ट लय समजायला लागले रे, बापरे. आता तर ठरलंय आणि हार्ट समजतंय. शाळेतच ही शिकवतात का?
मी राग पण म्हणू शकतो.
पप्पाला पाठवू काय हार्टचा फोटो? पाठवू? बिव तुझंच आहे की मग. रे दादा पसलं पाहिजे का तुला? दे रे दादू.
R tick tick.
V V.
A tick पण असंच आहे. ही असं होतंय.
परत सेवन. हे सगळं त्याला पाहिजे असते.
एल पण होतंय.
दादा घेईल तीच पाहिजे असते बघ लाडूला.
गप गप रे बार काय गप के. झोप आले बघ लाडूला. लाडू, तुला झोपायचं आहे? नाही, गप गप ना, रडवू नको. कुणा कुणाला यायचंय?
मला तर नाही.
नाही.
बीबी बीबी.
तू येणार आहे गावाकड? येणार आहे?
नाही.
मग मी एकटी जाऊ का? तुम्ही दोघं राहताय का इथं? काय खाणार मग?
मी माझ्या बनवणार.
काय बनवणार? काय येते तुला बनवायला? पाणी येते का घेऊन प्यायला? हम्म?
चपाती बनवायची काय त्याची?
कणिक मळून बनवणार का चपाती? गॅस चालू करून लाटणं, भाजणं, तवा पोळत असतो.
चालेल.
बरं झालं मग, करून खा, मी जाते.
जा जा जा.
तुझ्या भावाला पण सांभाळ, मी चालले माझ्या आहोकड. ए, मी जाऊ का माझ्या आहोकड?
नाही.
जाते की.
नाही.
इकडं बघ तू. जाऊ मी आहोकड?
नाही.
जाते की.
नाही.
सांगा कोण कोण येणार आहे? दादा तू बघू, थांब, आत्याचा फोन आलाय. आत्याला फोन करून बघते काय म्हणते आत्या आणि मग ठरवूया आपण कसं जायचं ते.
3 4 5 6 7 8. तुझी खेळणी.
<laughs> लाडू, good night.
Good night.
Bye.
Bye bye.
चादरचा colour सांगा.
सांग तुझ्या कुठला कलर आहे सांगा. ही हा सांग कुठला आहे कलर? कलर.
कोणता कलर आहे? हम्म?
तुझ्या
काळा नाही.
तुझ्या चादराचं नाव काय आहे?
ब्यू. ब्यू. आणि दादा तुझा?
Brown.
Brown. Okay, done. पण विचार दे त्याला, विचारलं ना पप्पाचंच नाव सांगते. मी तर लय हसली. चादरचं नाव काय विचारलं का पप्पाचं नाव सांगते लाडू. काय लाडू?
काय सांगते मम्मी?
पप्पाचंच नाव सांगते, काय पण विचारू द्या. 9:30 वाजलेत आणि हे बघा नमुने. गुड नाईट म्हणून झोपलेले उठून ही तर जेवायला बसले आणि ती तिथं गुड नाईट करते. ये ना, तू पण खा थोडं दादासोबत ये. ते किचन क्लिनिंग करत होते, अचानक आलेत आणि जेवायला दे.
पाय दाबू. आले, थांब. आले.
काही पाणी, काही पाणी.
हम्म?
हे काय? हे काय?
तू दादासोबत खा जा ना थोडं, जा.
नको.
भूक नाही लागली? मस्ती करून भूक लागली असेल की.
नको.
रात्रीचे 10 वाजलेत, झोपायचं काही नाव नाही. थोडा वेळ झोपलाय आणि उठून खेळतोय आता. लाडू, झोप ना बाळा. काय चाललंय मग?
खाणे, जेवण.
हं?
जेवण.
जेवण? काय खाल्लं जेवण?
चपाती.
खोटं.
कुत्ता.
चप्पा भाजी सकाळी होती, आत्ता फोडणीचा भात होता. हा झोपल्याशिवाय मला झोपता येत नाही आणि जवळजवळ हा कधी कधी तर 12-1 वाजवतो, झोपतच नाही आणि त्याच्यामुळं मला पण जागी राहावं लागते. इकडं दादा झोपला, कारण दादाचं स्कूल असतंय, दिवसभर थकलेला असतोय तो. 1, 2.
3, 4.
<laughs> झालं का लगेच? बरं, A, B, C, D, E, F, I, J, K, L, M, N, O, P, Q, R, S, T, U, V, W, X, Y, Z. नाक कुठं आहे? ते कान आहे. नाक, कान, केस, डोले, दात, जीभ, हात, पाय, पोट कुठं आहे? पोट, पोत आहे का तुला? तिथं आहे पोत. आता काय होतं? लिप्स तिथं आहेत का लिप्स? नक, नक, नक तिथं आहेत का? ती नक आहेत. टी शर्ट कुठं आहे? टी शर्ट, चड्डी आले वा. गुलगा, गुडगा कुठं आहे? गुडगा तिथं आहे. हां हां, okay okay, good boy. 1, 2, 4, 6, 8, 9, 10. लाडू, 11 वाजलेत की, झोपा की आता.
नप्पा.
झोप की गं बाया.
नप्पा.
आईची परी कोण आहे?
मी.
आईची कुकू कोण आहे?
मी कुकन्या.
डॉंकी, डॉंकी कोण आहे?
हे.
तूच आहे. तू तर माझी परी आहे.
हे.
कुत्र्याची लय माया येते.
नाही.
नाही बाई, मला दादा आवडते, तू नाही आवडत.
वाटते.
तुला मी आवडते बाई. तरी पण मला दादा आवडतोय, तू आवडतच नाही मला. दादाचाच लाड करते मी, तुझा नाही करत. करू दादाचा लाड? नको. ओहो.
हा का का को.
बाय कर सगळ्यांना.
बाय.
मला झोप आली म्हणा. आली ना झोप तुला? अभ्यासाच्या टायमाला मग झोपल 7 वाजता. अभ्यास नाही त्यामुळं 12-1 वाजेपर्यंत झोप येत नाही. लाडूले झोप की ग बाय.
हा. नाही नाही.
माझा वाघ आहे ग कसला गुणाचा.